मी संगीता रामण्णा पवार, वडार कन्या. संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना असं लक्षात आलेलं आहे की राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक दृष्टिकोनातून वडार समाज हा अत्यंत मागासलेला आहे आणि या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी ह्यातल्या कुठल्या तरी योजनांचा आधार हा समाजाला असलाच पाहिजे. शासनाने कुठल्या ना कुठल्या योजनेच्या माध्यमातून या समाजाला आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक स्तर उंचावण्यासाठी नियोजन करायला पाहिजे, परंतु असं होताना काही दिसत नाही. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून वेगवेगळ्या समाजाच्या स्तर उंचावण्यासाठी जे जे योजना आहेत फक्त बोलल्या जातं, केल्या जात नाही. मागील मेळाव्यामध्ये देखील भरपूर अशा वेगवेगळ्या योजनांची अगदी लयलूट केली, परंतु त्या लयलूटमध्ये आजपर्यंत कुठलीही गोष्ट अंमलबजावणी नाही झाली आणि समाजाला खरंच कुठला न्याय मिळालेला नाही आहे. ह्या समाजाला न्याय मिळवून घेण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरण्याची आज गरज आहे. म्हणून वडार समाज हा एकत्रित येण्यासाठी हा आज चिंतन शिबिर नियोजन केलं होतं आणि या चिंतन शिबिरामध्ये सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली. त्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की वडार समाजाला न्याय मिळवून घेण्यासाठी वडार समाज हा या राजकीय लोकांना एक कुठेतरी वेठीस धरण्यासाठी एकत्रित येणार आहे आणि आम्हा समाजाच्या सगळ्या मागण्या आम्ही आमच्या पदरी पाडून घेणार आहोत.
काय मागणी आहे ती तुमच्या आणि आता आजी बैठक झाल्या, पुढची दिशा काय असणार आहे?
आमची प्रमुख मागणी आहे की आर्टिकलनुसार, आमच्या संवैधानिक अधिकारानुसार आम्हाला अनुसूचीमध्ये घ्या. आमची जी जीवन जगण्याची पद्धती आहे, आमचे देव आहेत किंवा आमचे राहणीमान किंवा खानपान आहे किंवा आमचे ह्या सगळ्या गोष्टी आमच्या जर पाहतो म्हटलं तर आम्ही आदिवासी कॅटेगरीमध्ये येतो, आम्ही ST कॅटेगरीमध्ये येतो, परंतु आम्हाला ST कॅटेगरीचे कुठलीच फायदा देत नाही आहे. शिवाय आम्हाला भटक्या विमुक्तांमध्ये ठेवलेलं आहे. जेव्हा की भटक्या विमुक्तांमध्ये फिरत जरी असलो, जसं धनगरांना तुम्ही बाजूला काढलं, जसं वंजारांना तुम्ही बाजूला काढलं, वडार तर खरंच सगळ्यात मागासलेला समाज आहे. मग या समाजासाठी या शासनाने काय केलं? आमचा प्रतिनिधीसुद्धा नाही आहे की एखादा राजकीय प्रतिनिधीसुद्धा नाही आहे, ना आमदार आहे ना खासदार आहे, तर आमचे प्रश्न मांडणार कोण आहे? या समाजाला वालीच नाही आहे. या समाजाला कोणी यांचे प्रश्न मांडणारा एखादा स्ट्रॉंग व्यक्तीच नसल्यामुळे या समाजाची वाताहत झालेली आहे.
सोलापुरातील वडार समाजातील युवकांना किंवा लोकांना काय आवाहन कराल?
बस एकनिष्ठ असलं पाहिजे समाजाप्रती असं मला वाटतं. स्वतःची प्रगती झाली म्हणजे समाजाचं प्रगती झाली असं नाही आहे, कारण की सोलापुराच्या बाहेर जो आपला वेगवेगळ्या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो समाज आहे अत्यंत हालाकीची परिस्थिती जगत आहे. त्यांना शिक्षण नाही, मुलांना शिकलेल्या मुलांना नोकऱ्या नाही, कामं नाही आहेत, खदानी नाही आहेत, खदानी संपुष्टात आलेल्या आहे आणि समाज हा गरिबीच्या रेषेच्याही खाली गेलेला आहे. त्यामुळे एकनिष्ठ होऊन, एक संघ होऊन समाजाने लढा द्यायला पाहिजे. याकरिता आमचं एक चिंतन शिबिर होतं, म्हणून याचं आज नियोजन करण्यात आलं आणि चिंतन शिबिरामध्ये बऱ्याचशा गोष्टींवर उजाळा टाकण्यात आला, बऱ्याचशा गोष्टींवर चर्चा झाल्या आणि ठरलं की आम्हीही राजकीय नेतृत्व देऊ समाजाचा आणि तो समाजाचा जो राजकीय नेतृत्व राहील आमचा, आमच्या मागण्या तिथे ठोसपणे तिथे मांडेल.